नमस्कार. गुंतवणुकीच्या जगात जेव्हा आपण पहिलं पाऊल टाकतो, तेव्हा एक मोठा प्रश्न आपल्यासमोर उभा राहतो. पैसे म्युच्युअल फंडात गुंतवायचे की थेट शेअर बाजारात? आज आपण याच प्रश्नाचं उत्तर एकदम सोप्या भाषेत समजून घेणार आहोत.
तर प्रश्न हाच आहे, गुंतवणूक म्युच्युअल फंडात करायची की शेअर बाजारात? हा गोंधळ जवळजवळ प्रत्येक नवीन गुंतवणूकदाराच्या मनात असतो. चला, आज यावरच बोलूया, जेणेकरून गुंतवणुकीचा निर्णय घेणं सोपं होईल.
आता बघा, याकडे फक्त एक फायनान्शियल डिसिजन म्हणून बघू नका. असं समजा की हे गुंतवणुकीचे दोन वेगवेगळे रस्ते आहेत. एक रस्ता असा आहे जिथे आपण स्वतः गाडी चालवतो आणि दुसरा रस्ता असा आहे जिथे आपल्याला एक एक्सपर्ट ड्रायव्हर मिळतो.
तर पहिला रस्ता तो आहे थेट शेअर बाजाराचा. हा मार्ग आहे ना, तो अशा धाडसी लोकांसाठी आहे ज्यांना स्टेअरिंग व्हील आपल्याच हातात हवंय आणि जे बाजारातल्या खाच खळग्यांना सामोरे जायला पूर्णपणे तयार आहेत.
मग शेअर बाजार म्हणजे नेमकं काय? सोप्या भाषेत सांगायचं तर इथे आपण थेट एखाद्या कंपनीचे शेअर्स विकत घेतो. म्हणजे आपण त्या कंपनीचे छोटे मालकच होतो. साहजिकच कंपनीने नफा कमावला तर आपला फायदा, पण तोटा झाला तर नुकसानही आपलंच. पण थांबा, या रस्त्यावर निघण्याआधी काही गोष्टी सोबत असणं खूप गरजेचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नॉलेज, खोलवर अभ्यास, मग लागतो तो संयम आणि हो, रिस्क घेण्याची तयारी तर हवीच. बाजारात कधी एंट्री करायची, बातम्यांचा अर्थ कसा लावायचा, हे सगळं जमायला हवं. म्हणजे ही एक ॲक्टिव्ह भूमिका आहे, पॅसिव्ह नाही.
बरं, हा झाला पहिला मार्ग. आता दुसऱ्या रस्त्याबद्दल बोलूया, Mutual Fund. याला आपण असं समजू शकतो की ही एक गायडेड टूर आहे, जिथे एक एक्सपर्ट आपल्याला रस्ता दाखवत पुढे घेऊन जातो.
इथे होतं काय की एक प्रोफेशनल फंड मॅनेजर असतो. तो आपल्यासारख्या अनेक गुंतवणूकदारांकडून पैसे गोळा करतो आणि ते पैसे एकाच ठिकाणी न लावता वेगवेगळ्या कंपन्यांच्या शेअर्समध्ये, बॉन्ड्समध्ये विभागून गुंतवतो. म्हणजे काय, तर सगळी अंडी एका टोपलीत नाहीत. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गुंतवणुकीचे निर्णय एक तज्ज्ञ घेत असतो.
या रस्त्याचा सगळ्यात मोठा फायदा काय, तर प्रोफेशनल मॅनेजमेंट. आपली गुंतवणूक आपोआप डायव्हर्सिफाय होते, म्हणजेच जोखीम विभागली जाते. म्हणूनच शेअर बाजाराच्या तुलनेत इथे धोका थोडा कमी असतो. हो, परतावा कदाचित नियंत्रित असेल, पण त्यासाठी स्वतः डोकं लावण्याची फारशी गरज पडत नाही.
ठीक आहे, चला आता ह्या दोन्ही पर्यायांना समोरासमोर ठेवून बघूया, म्हणजे पिक्चर एकदम क्लिअर होईल की आपल्यासाठी काय योग्य आहे.
या टेबलकडे बघा. सगळ्यात पहिला मुद्दा, रिस्क. शेअर बाजारात हाय रिस्क आहे, तर म्युच्युअल फंडमध्ये ती विभागली गेल्यामुळे कमी आहे. कंट्रोलचं बघा. शेअर बाजारात सगळा कंट्रोल आपल्या हातात असतो. म्युच्युअल फंडात तो लिमिटेड असतो, कारण निर्णय फंड मॅनेजर घेतो. तसंच ज्ञानाच्या बाबतीतही आहे आणि मॅनेजमेंट तर पूर्णपणे वेगळं आहे. एकीकडे स्वतः करायचं तर दुसरीकडे प्रोफेशनल मदत.
आता हे आपल्या रिस्क घेण्याच्या तयारीवर पण अवलंबून आहे. म्हणजे बघा, जर एखाद्याला वाटत असेल की हाय रिस्क हाय रिवॉर्ड्स आणि नुकसानीलाही तयार असेल, तर त्यांच्यासाठी शेअर बाजार आकर्षक वाटू शकतो. पण याउलट ज्यांना हळूहळू पण सुरक्षितपणे संपत्ती वाढवायची आहे, त्यांच्यासाठी कमी जोखमीचा पर्याय जास्त योग्य आहे.
आणि हा फक्त रिस्कचा नाही, तर वेळेचा आणि इंटरेस्टचा पण खेळ आहे. ज्यांना स्वतः रिसर्च करायला, कंपन्यांचा अभ्यास करायला आणि स्वतःचे निर्णय घ्यायला मजा येते, त्यांना थेट शेअर बाजारात जास्त समाधान मिळेल. पण दुसरीकडे ज्यांच्याकडे वेळ कमी आहे किंवा ज्यांना वाटतं की बाजाराची ही डोकेदुखी एक्सपर्टनेच सांभाळावी, त्यांच्यासाठी Mutual Fund हा एक उत्तम पर्याय आहे.
तर मग आपला मार्ग कोणता? आता हा मोठा प्रश्न आहे आणि याचं उत्तर खरं सांगायचं तर प्रत्येकासाठी वेगळं असणार आहे. हे पूर्णपणे आपल्या स्वभावावर आणि आपल्या आर्थिक ध्येयांवर अवलंबून आहे.
पण एक गोष्ट लक्षात ठेवा, हा गुंतवणुकीचा सुवर्ण नियम आहे. गुंतवणूक नेहमी आपल्या ध्येयानुसार आणि जोखीम घेण्याच्या क्षमतेनुसारच करा. आपल्यासाठी बेस्ट पर्याय तोच आहे जो आपल्या प्लॅनिंगमध्ये अगदी फिट बसेल.
आणि जाता जाता एक शेवटचा पण सगळ्यात महत्त्वाचा सल्ला, ज्ञानाशिवाय बाजारात उडी मारू नका. खास करून जर थेट शेअर बाजारात जायचं असेल तर अभ्यास आणि माहितीशिवाय तर अजिबातच नाही.
तर मग आता आपल्याला दोन्ही रस्ते माहीत झाले आहेत. आता विचार करा आणि ठरवा, आपल्या आर्थिक प्रवासाची सुरुवात कुठून होणार आहे.